मिरजेत हॉटेल रहमतुल्ला यांच्या वतीने रोजा इफ्तार पार्टी परंपरा अखंड. पैलवान चंद्रहार पाटील, समितदादा कदम यांच्यासह सर्व क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थितीमध्ये हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी उपस्थित राहून रोजा इफ्तार केला. पवित्र रमजान महिन्याच्या निमित्ताने हॉटेल रहमतुल्लाचे मालक मेहबूब तहसीलदार यांच्याकडून प्रतिवर्षी रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन केले जाते. हीच परंपरा अखंड ठेवत यावर्षी हॉटेल रहमतुल्ला गार्डन या ठिकाणी आज इफ्तार पार्टी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी मिरज पंचक्रोशीतील हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी उपस्थित राहून रोजा इफ्तार केला. यावेळी जनसुराज्य पक्षाचे समितदादा कदम, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे सांगली लोकसभा उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील, डॉक्टर रियाज मुजावर, सिद्धार्थ जाधव यांच्यासह राजकीय पक्षाचे पदाधिकारी, डॉक्टर, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, सर्व क्षेत्रातील मान्यवरांच्यासह हिंदू मुस्लिम मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पैलवान चंद्रहार पाटील यांनी अब्दुल वाहिद तहसीलदार आणि मुस्लिम बांधवांना खजूर भरवून पवित्र रमजान महिन्याच्या शुभेच्छा दिल्या. रोजा इफ्तार पार्टीमध्ये हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश दिला.
महबूब तहसीलदार माझं नाव आहे. रेमंत हॉटेलचा मी मालक आहे. प्रत्येक वर्षी मी इफ्तार पार्टी आयोजन करतो. या वर्षी मी हिंदू मुस्लिम सर्व बांधव आले, आमचे मानला सेवेला मान देऊन आले, जो धन्यवाद आहे. आणि ह्या वेळेला चंद्रहार पाटील, जनस्वराज्याचे आपले सुमितदादा कदम, डॉक्टर लोक भरपूर आले होते. सगळ्यांनीच प्रतिसाद दिला. असंच प्रतिसाद आम्ही प्रत्यक्ष करू. सगळ्यांचा आम्ही आभारी आहे.